महाराष्ट्र राज्य माथाडी ट्रान्सपोर्ट जनरल कामगार युनियन पुरस्कृत मावळ चषक 2025 क्रिकेट स्पर्धा. या स्पर्धेनिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस युवकचे मावळ तालुका अध्यक्ष किशोरभाऊ सातकर यांच्या वतीनं जी क्रिकेट स्पर्धा घेण्यात आलेली आहे, क्रिकेट स्पर्धेबरोबर समाज उपयोगी उपक्रम आयोजित करण्यात आलेले आहेत आणि या क्रिकेट स्पर्धेमुळं ज्या युवकांना मोबाईल आणि कम्प्युटर यामध्ये अडकलेल्या युवकांना मैदान उपलब्ध करून दिलं आणि यामध्ये युवकांच्या चेहऱ्यावर एक उत्साह आहे. प्रथम आम्ही या ठिकाणी राष्ट्रवादी युवक मावळ तालुका अध्यक्ष किशोरजी सातकर यांच्याकडनं जाणून घेऊ. काय सांगाल आयोजन नियोजनाबद्दल?
महाराष्ट्र राज्य माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियन, सर्व कामगार बंधू, त्याचप्रमाणे आमचे नेते आदरणीय माजी आमदार नरेंद्र अण्णासाहेब पाटील यांच्या प्रेरणेने आम्ही या ठिकाणी आज कान्हे गावामध्ये प्रथमच हाफ पिच नाईट क्रिकेट स्पर्धेचं आम्ही सर्व मित्रमंडळीने आयोजन केलेलं आहे आणि आज या ठिकाणी स्पर्धेचा फायनलचा दिवस आहे. गेली 5 दिवस ही स्पर्धा याच मैदानावर संपन्न होत असताना या स्पर्धेसाठी सर्व कामगार बंधूंनी, मित्रपरिवारांनी, सर्वांनी चांगल्या पद्धतीने नियोजन केलेलं आहे आणि या स्पर्धेला यशस्वी करण्यासाठी खूप मेहनत घेतलेली आहे. त्याचबरोबर या स्पर्धेमध्ये सहभागी 16 संघांमध्ये जे अंतिम 4 क्रमांक आपण घेणार आहोत त्यांच्यासाठी भरघोस अशी चांगल्या रकमेची बक्षिसं देखील या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. आणि सामाजिक बांधिलकी म्हणून जसं नेहमीच वेळोवेळी साहेब आम्हाला सांगत असतात की आपल्या दैनंदिन कार्यकाल करत असताना समाजाचं सुद्धा आपण देणं लागतो. त्या हेतूने आम्ही आमच्या पद्धतीने शक्य होईल त्या स्वरूपामध्ये अनेक गरजूंना आम्ही मदत देण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. आणि अशा या स्पर्धेला आज खऱ्या अर्थाने आदरणीय साहेब या ठिकाणी आलेत. प्रथमतः मी त्यांचं देखील आमच्या कान्हे ग्रामस्थांच्या वतीने, माथाडी कामगारां परिवाराच्या वतीने, आपल्या सर्वांच्या वतीने त्यांचं स्वागत आणि आभार व्यक्त करतो. त्यांनी या ठिकाणी आलेत आणि आपण सर्वजण, आपण सर्व क्रिकेट शौकीन प्रेक्षक यांनी गेली 5 दिवस ही या स्पर्धेमध्ये आपण सर्वांनी येऊन उपस्थिती लावली. त्याचप्रमाणे खेळाडूंनी सुद्धा चांगल्या पद्धतीचा खेळ करून या स्पर्धेची शोभा वाढवली. या सर्वांचं मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो.
बरं, या स्पर्धेनिमित्त मावळचे आमदार सुनील शेळके यांनी शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल काय सांगाल?
नक्कीच आदरणीय आमदार माननीय सुनील अण्णा शंकररावजी शेळके यांनी देखील आपल्या या स्पर्धेला शुभेच्छा दिलेल्या आहेत. कारण आम्ही ज्यावेळी हा उपक्रम त्यांना देखील सांगितला, त्यांची देखील इच्छा होती, परंतु काही व्यस्त कारणामुळे ते यावेळी इथं येऊ शकले नाहीत. परंतु त्यांचा आता थोड्या वेळापूर्वी दूरध्वनी येऊन गेला की ते 11 वाजेपर्यंत म्हणजे फायनलची जी आपली मॅच आहे तिच्यानंतर जो बक्षीस समारंभ होणार आहे त्यासाठी ते हजर राहणार आहेत.
बरं, या ठिकाणी माथाडी कामगार ट्रान्सपोर्ट जनरल कामगार युनियन यांच्या पुरस्कृत मावळ चषक 2025 ही हाफपीच क्रिकेट स्पर्धा. या क्रिकेट स्पर्धेनिमित्त स्वर्गीय आमदार अण्णासाहेब पाटील मागास मंडळाचे अध्यक्ष आणि मंत्री दर्जाचे नरेंद्र पाटील साहेब उपस्थित झालेत. साहेब, काय सांगणार? एक आगळं वेगळं नियोजन आणि कामगारांना कुठं तर आनंद शोधता आला पाहिजे आणि युवकांना काहीतरी एक चॅलेंजिंग गेम असेल तर त्यांच्या जगण्याला आनंद भेटतो आणि यामध्ये या क्रिकेट स्पर्धेबरोबर सामाजिक बांधिलकी जपण्याचं काम केलंय, काय सांगा?
कैलासवासी आमदार अण्णासाहेब पाटील माथाडी कामगार चळवळ, त्याचबरोबर कैलासवासी पंढरीनाथजी सातकर ह्या दोन माथाडींच्या असणाऱ्या नेत्यांना पहिलं अभिवादन करून आज या ठिकाणी आमच्या ह्या ठिकाणी स्थानिक पातळीवरती जेवढे माथाडी कामगार आमचे काम करतात यांच्या सोबतीने आज या ठिकाणी क्रिकेटचं आयोजन केलेलं आहे. नक्कीच या ठिकाणी आमचे स्थानिक पदाधिकारी किशोरजी सातकर, त्याचबरोबर आज मुंबईवरून आलेले आमचे रविकांतजी पाटील आणि इकडचे सगळे स्थानिक माणसांनी एक क्रिकेटच्या निमित्ताने एक चांगली लोकांची संघटन बांधण्याचं काम केलेलं आहे. या क्रिकेटच्या माध्यमातून ज्यांनी आपल्या आयुष्याचं वेळेच्या अगोदरच अंत केलं किंवा काहींचं अपघाती निधन झालं किंवा मग काही लहान मुलांच्या संस्था असतील, वृद्धाश्रम असतील, यांचाही छोटासा हातभार त्यांनी लावला. एकंदरच खूप चांगलं वातावरण आहे. एक खूप चांगला मेसेज या क्रिकेटच्या माध्यमातून आपल्या भागामध्ये त्या ठिकाणी गेलेला आहे.
तर सर्व क्रिकेट प्रेमीमध्ये आनंदाचं वातावरण आहे. मावळ 24 तास प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.
सर्व मान्यवरांना.